तर काल आम्ही सोनोग्राफी काढायला गेलो होतो. तर मला तर पहिली गोष्ट तर म्हणजे असं मनात भीतीच वाटत होती की बाबा काय नाही होते काय, म्हणजे नाही का सांगतात काय भीतीचं सांगतात की काय, कारण की ह्याच्या आधी मला दवाखान्यात आपण गेलो नव्हतो का, तेव्हा डॉक्टरनी म्हटले होते की वजन उचलू नका.
तुला डॉक्टर पण म्हणले होते आणि मी पण हजार वेळा तुला सांगत होतो की अरे तू वजन उचलत जाऊ नको, वजन उचलत जाऊ नको.
आणि मला एवढा त्रास पण झाला होता.
ही सगळ्या गोष्टी मी तुला तुझ्या काळजीपोटी सांगत होतो.
ती माहिती आहे की मला, पण मग मला असं म्हणजे नाही का वाटत होतं की बाबा आता काय निघते काय बोलतात डॉक्टर, त्याच गोष्टीची
पण तुला ह्या गोष्टी पण सगळ्या मी आधीपासून सांगत होतो ना की वजन उचलू नको रे तू, जरा स्वतःकडे लक्ष दे, खात पीत जा, टायमावर सगळं कर. पण तुला कसं ना म्हणजे कुठली गोष्ट सांगितली.
ती माहितीच. कधी कधी असं होतो की नाही का बाबा आता वेळ निघून जातोय, काम काम काहीतरी करत असेल किंवा आरूमध्ये बिझी असेल, त्यामुळे जर लक्ष दुर्लक्ष होतं मला स्वतःकडेच असं होतं. करू नका.
बरोबर आहे.
आणि त्यात मग तुम्ही पण आता खरं बोलायला लावू नका, बाहेर कशाला जाता मग तुम्ही पण,
अरे तू काय, तू माझ्यावर डिपेंड आहे का?
तुमच्यावर डिपेंड नाही पण
समजा हा कामधंदे करायचे असतात का नसतात काय, का घरात बसून सगळ्या गोष्टी येणार आहेत का?
बरं जाऊ दे आता आपण काय बोलतोय ती ठीक आहे मला कळतंय, पण कधी कधी
हा मग तसं नसतं ना, मग तुझं पण थोडंफार कर्तव्य की बाबा तू पण स्वतःकडे लक्ष दे ना. सगळ्या गोष्टी मी कसं बघणार आता?
ओ का
मी किती घ्याय म्हणजे मी किती करायचं सांग तुम्हाला.
तुम्ही करताय माहितीये, पण मग मला असं वाटतं की अजून थोडंफार करायचं, कारण की आता किती असं हा मग करायचं, मग काळजी तुम्ही घेणार नाही तर दुसरं कोण घेणार आहे, तुम्हालाच घ्यावं लागणार.
अजून थोडंफार करायचं, अजून थोडंफार करायचं. हा काळजी मीच घेणार आहे का, पण स्वतः पण स्वतःची काळजी थोडी तरी घेतली पाहिजे.
मग मी घेत मग मी म्हणते काय तुम्हाला, कधी कधी दुर्लक्ष होतं, रोज काय होत नाही, कधी कधी फक्त दुर्लक्ष होतं माझ्याकडनं.
हे फक्त मला बोलायचंय. हा कधी कधी होतं बघ.
रोज रोज काय मी माझी स्वतःची काळजी मी घेते, प्लस आरूला पण बघते, परत मला पण स्वतःच मी बघते, ही म्हणते मी. आणि मला काय म्हणायचं होतं की दवाखान्यात गेल्यानंतर ना मला खरंच खरं मला लय भीती वाटत होती, डॉक्टर काय म्हणतात की काय, कारण की वजन उचलायचं नाही,
पण डॉक्टर हिला खवळलेत मित्रांनो, खरंच खवळले डॉक्टर हिला.
खवळणारच तुमच्यामुळं,
किती झाली ना.
तुमच्यामुळेच खवळतात.
तर मित्रांनो काल आम्ही सोनोग्राफी करायला गेलतो, हे तुम्हाला पण माहिती आहे. तर ही 6व्या महिन्यातली सोनोग्राफी होती आपली. तर खरंच म्हणजे काल आरूच्या टायमिंगला मी सोनोग्राफीला गेलतो, म्हणजे 6व्या महिन्यात हिला घेऊन. तर त्या टायमाला मला आरूचं तोंड बघायला भेटलं नव्हतं. म्हणजे त्या टायमाला डॉक्टरांनी मला असं म्हणजे आत येऊ दिलं नव्हतं, बाहेरच बसायला लावलं होतं.
असं बाहेर बसवलं होतं, हे शॉकच झाले आतमध्ये <laughs> बोलवल्यानंतर.
हां काल एकदम मला आतमध्ये बोललो, अजून मी मग घाबरून गेलो.
म्हटलं मी पण म्हटलं अलो असं कसं काय नाही का तुम्हाला बोलवलं आतमध्ये.
म्हणलं हां, कारण तर ह्याच्या आधी कधी बोलवलं नव्हतं, अजून ही गोष्ट मला कधी माहितीच नाही. कारण तर पहिली बारच असं म्हणजे डॉक्टरांना आत बोलवलं मला, मी एकदम म्हणजे मला धक्काच बसला आतमध्ये बोललो. माझं काहीच वर खाली व्हायला लागलं तिथं. 2 मिनिटासाठी तर मी शांत झालो.
त्यात आरू पण सोबतच होती.
हां 2 मिनिटासाठी मी शांत झालो. मी परत डॉक्टरांना प्रश्न केला कशाला बोलावं लागलं म्हणून. तर डॉक्टर म्हणले तुम्हाला दाखवायचं आहे म्हणले, या म्हणले. म्हणलं काय दाखवायचं असं म्हणजे मी विचारात पडलो. मग त्यानंतर डॉक्टर म्हणले अहो या म्हणले काय म्हणजे काळजी करण्यासारखी काय गोष्ट नाही, या म्हणले तुम्ही म्हणले आतमध्ये. मग मी आतमध्ये गेलो, मग परत म्हणजे बाळाची हालचाल, बाळाचं तोंड, सगळ्या गोष्टी दाखवल्या मित्रांनो. म्हणजे बाळाचे हातपाय वगैरे सगळे दाखवले. तर म्हणजे देवाच्या कृपेने सगळ्या गोष्टी चांगल्या, सोनोग्राफीमध्ये एकदम नॉर्मल रिपोर्ट आला, एकदम म्हणजे खरंच भारी वाटलं.
जी मनात भीती होती ती खरं निघाली.
हां,
आणि त्यात आरूचं तर वेगळंच कौतुक सांगायचं, काय सांगायचं.
आरो कशी होती मम्मी, होक बाळ, होक होक, टीव्हीत बाळ आहे, टीव्हीत बाळ.
लय आरू लय बाबा टेन्शन.
तर मित्रांनो पहिल्यांदा म्हणजे मी असं आरूच्या टायमाला बघायला भेटलंच नव्हतं असं सोनोग्राफीमध्ये बाहेर बसून राहायचं.
बाहेर बसून राहायचे एकदा तर 1-1.5 तास बाहेर बसून राहिले होते.
हां, ती मोठी सोनोग्राफी होती, मोठी सोनोग्राफी होती है ना.
गोल्याला घेऊन गेलतो आपण. हा,
किती महिन्यातली होती ती सोनोग्राफी?
ती 7व्या महिन्यातली होती,
आता ही केलेलं आपण 6व्या महिन्यातली सोनोग्राफी.
ही 6व्या महिन्यातली.
अजून एक असते म्हणजे आता सोनोग्राफी आता कधी करायची असते?
हो, आता ही 7व्या महिन्यात अजून एक, परत 9व्या महिन्यात.
7व्या महिन्यात अजून एक. किती सोनोग्राफी असते ती?
ह्या वारनं फक्त तरी पण एवढं नाही केलं. आरूच्या वेळेला 3-4 केलेले आहेत, अजून आहेत माझ्याकडे.
अगं मग तुझ्या आत्ता सोनोग्राफी आहेत का?
हा,
आत्ता सध्याला ऑलरेडी तुझ्या 2 सोनोग्राफी झाली ती,
मग तीच म्हणते फक्त 2च झालेत. आरूच्या टायमिंगचे 4 आहेत, 4.
4 सोनोग्राफी.
हो, 2 अशाच का तिसऱ्या महिन्यात.
तर मित्रांनो सोनोग्राफीमध्ये बाळाचं म्हणजे चेहरा पण आलाय, हालचा म्हणजे कसं आहे बाळ.
भारी भारी वाटलं.
तर मित्रांनो लय म्हणजे लय भारी वाटलं. म्हणजे काळजी करण्यासारखी कुठली गोष्ट नाही, सगळं म्हणजे एकदम एक नंबर आहे.
नाही म्हणजे जी टेन्शन होतं खरं तर ते निघालं, कारण की लय टेन्शन आलं.
अजून व्हिडिओ लवकरच मी पोस्ट करणार होतो, पण कसं ना मला टाइमच भेटला नाही की बाबा. तर चला म्हणलं आपल्या फॅमिलीपासून काय लपवायचं नाही म्हणलं. सोनोग्राफीचा आपण काल व्हिडिओ टाकला होता, आपण काल सोनोग्राफी करायला चाललोय म्हणून. तर म्हटलं चला म्हणलं आता पण आपण व्हिडिओ काढून उशिरा का होईना पण व्हिडिओ टाकावं, अजून आपल्या फॅमिलीला सांगावं. अजून मित्रांनो फक्त डॉक्टरांनी ह्याला एक गोष्ट सांगितली की पालेभाज्या खात जा म्हणून, रक्त कमी आहे अंगामध्ये, फक्त तेवढं एकच.
रक्त कमी अंगात,
मित्रांनो मला फक्त हां, जी गोळी तिला पचत नव्हती का, तर ती गोळी आपण चेंज केली, कमी पावरची गोळी घेतली.
तरी गोळी चालू केली आहे मी. ती कमी पावरची गोळी दिली, तीच आहे गोळी पण कमी पावरची.
हां,
आणि ती पण मी ह्यांना बरोबर म्हटलं, तुम्हाला काय म्हटलं होतं, आपण सरकारी दवाखान्यातूनच घेऊया गोळ्या.
म्हणजे प्रायव्हेटमधनं घेतली, म्हणजे प्रायव्हेटमधनं काय लय त्रास झाला, म्हणजे असं पावरची गोळी दिली होती.
ले त्यांनी पावरची दिली ती ले. आणि ती पण जेवण करून 2 तासानंतर न खायची होती ती गोळी, जेवण करून 2 तासानं.
हां,
परत ती गोळी खाल्ली का, जी खाल्लंय का सगळं बाहेर निघायचं, उलट्याच व्हायच्या लय बेकार.
सगळे म्हणजे उलट्या व्हायच्या, हिला पचतच नव्हती कुठली गोष्ट. पण आता ही गोळी पचायला लागली तरी पण मित्रांनो म्हणजे डॉक्टर असं म्हणतात की रक्त नाही वाढलं तर रक्ताचे इंजेक्शन द्यावं लागते. तर मित्रांनो तुम्ही पण म्हणजे कमेंट करून सांगा की बाबा रक्त भरावं लागत नाही म्हणले ग, रक्तवाढीचे इंजेक्शन.
रक्त भरावं लागल मग. होय काय
हां, तू वेगळंच मनानं काय पण बोलू नको, रक्त भरावं लागते उगं ही वाढवत जाणू, बीपी वाढवत जाणू,
<laughs> मला वाटलं आता रक्त कमी म्हटल्यानंतर रक्तच वाढवत असेल, असंच ते होय.
रक्त भरायची काय गरज आहे,
काय माहित.
इंजेक्शन रक्तवाढीचे इंजेक्शन म्हणते ते.
हा हा.
तर मित्रांनो त्यांनी म्हणते म्हणजे असं डॉक्टर म्हणते की रक्तवाढीचे डोस घ्या. तर कोणाला ह्या गोष्टीबद्दल म्हणजे माहीत असेल तर नक्की सांगा मित्रांनो, म्हणजे कमेंट करून की रक्तवाढीचे डोस घेतले पाहिजे का नाही घेतले पाहिजे, म्हणजे चांगलं आहे का नाही चांगलं आहे, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा.
हम्म.
कारण तर मला मी एकाची कमेंट वाचली होती आपल्या व्हिडिओवर आली ती, मी विचारलं होतं ना मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या ब्लड ग्रुपचं नाही का ती रक्त कमी आहे, त्यात कमी आली की तुम्ही ती डोस घेऊ नका रक्ताचं, म्हणजे इंजेक्शन घेऊ नका, बीट खावा, ही करा ती करा.
हा. हो,
तर मित्रांनो अजून कोणाला काही ह्याच्याबद्दल माहिती असेल तर नक्की आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला कमेंट करून सांगा, कारण तर तुमच्या एका कमेंटमुळं आम्हाला मदत होईल.
आम्हाला पण जरा म्हणजे मदत होईल आणि कळन तर आम्हाला, कारण की ह्या सगळ्या गोष्टी आरूच्या टायमाला काहीच झालं नव्हतं.
हां, कारण पहिल्यांदा ह्या गोष्टी सगळ्या फेस करतोय मी. तर तुम्ही मित्रांनो ह्या गोष्टीबद्दल मला नक्की सांगा का तुमचा लहान भाऊ समजून किंवा मोठा भाऊ समजून या गोष्टी तुम्ही मला सांगू शकता. कमेंट नक्की करा मित्रांनो.
कमेंट करून.
अजून काल इतकं खुश होतं की बोलायचं काम नाही की बाबा पहिल्यांदा असं बाळ बघायला भेटलं. तर लवकरच आरूला भाऊ किंवा बहीण येते लवकरच. तर लय खुश आहे या गोष्टीमध्ये. तू
मी तर आहेच की, मी तर रोजच खुश आहे. त्यात आरू पण लय खुश आहे. आरू तर लय खुश आहे.
आरूनं काल म्हणजे आरूनं बाळ बघितल्यावर आरू म्हणजे लय खुश झाली की बाबा मम्मी बाळ बघ बा.
पहिल्यांदा ती पण घाबरली होती.
हां,
तिला वाटलं आता मला काय झालंय काय माहिती, कारण की ती ती ऍडमिट होती ना तेव्हा तिला सलाईन लावले होते ना, तर तिला वाटलं आता मला पण तसंच काहीतरी केलंय का काय, त्यामुळे तिला असं भीती वाटत होती, रडत होती, आतमध्ये जायचं.
म्हणजे हिला झोपवलं होतं, हिला ॲडमिट केलंय का असं वाटलं
आणि त्याच्यात काय झालं, तिकडची ती एक मॅडम होती, ती तिला खवळत होती, <laughs> गप्प बस असं नुसतं असं केलं.
तर काय माहिती पप्पा <laughs> पप्पा ती मला असं करते.
ती काय होती मला तिला असं केलं. <laughs> आणि पैसे देताना कशी म्हणते, पैसे तुम्ही नाही का दिल्यावर कशी म्हणते, पप्पा ती पैसे मागते.
<laughs>
<laughs> लय हसू हसू येत होतं तिला खरं बघून.
म्हणजे ती खरं म्हणजे हँग पण लय बेकार झाली ती, म्हणजे असं घाबरली होती ती.
<laughs> हा,
तिला वाटलं की बाबा तुला काय म्हणजे काय झालंय का, ॲडमिट बिडमिट केलंय का असं तिला वाटलं.
काय झालं आता.
कारण तर तिला पण दवाखान्यात ॲडमिट केलं ना, त्यामुळे ती गोष्ट
तिथं पण असंच नसतंय का, म्हणजे दवाखान्यात कसं असतं तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, डॉक्टर परत ते काय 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 सलाईन बिलाईन तसलं असतं. तर ती पण तसलं बघून तिला वाटलं आता मम्मीला पण काहीतरी झालंय माझ्या.
लय घाबरून गेली ती आरू म्हणजे. पण आरूनं तिथं मस्ती लय केली बरं का, म्हणजे
हा, त्या मॅडमचं ऐकलंच नाही का, शांत बसलीच नाही, त्या मॅडमलाच उलट येड लावून आली.
तिथं कालवा तर लय करत होती.
ती सारखी असं करते श, श.
ती मॅडमला पप्पा असं करते मला.
आणि तिला तसं तिला आणि काय ती ती विषय सांगा की तिने नाही का म्हटली बाहेर जा म्हणून, ती कशी म्हणते मला बाहेर हाकललं.
<laughs> तर ती मॅडम काय झाली, आरू आतमध्ये गेली.
<laughs> म्हणजे मी एकटी आत होते आणि तुम्ही बाहेर आले नव्हते का?
मी तिला म्हणजे मी तिला जात्रा म्हणलो होतो आरू आज जाऊ नको, खवळतील तुला ते.
हा.
तर आरू आतमध्ये गेली, ती काय म्हणते हे हो बाय असं तिला केलं.
<laughs>
तर आरू म्हणजे पहिल्यांदा म्हणजे कुणाचं तर असं ऐकून घेतलं असेल तिने, म्हणजे ती कुणाचं ऐकून घेत नाही, तर म्हणजे तसं कोण काय म्हणलं ना तर ती उलटं बोलते आरू, डायरेक्ट उलटं बोलते.
हा. ऐकून नाही घेत. हा,
तर ती मॅडम तसं म्हटल्यावर डायरेक्ट माझ्याकडे आली असं खाली बरोबर, पप्पा ती मला बाहेर जा म्हणली, <laughs> हाकला तसं काय तर म्हणली.
पप्पा मला हाकललं. नाही हाकललं म्हटलं.
तर लय भारी आरूची लय मजा बेकार झाली.
<laughs> आतमध्ये मला हसू आलं.
तर मित्रांनो खरंच म्हणजे त्या डोसबद्दल तुम्हाला कोणाला काय माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा मित्रांनो. तर पुढचं अपडेट लवकरच तुम्हाला देण्यात येईल. Tata, bye bye.